मी चंद्रशेखर जाधव, Aapli Mahasatta news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज अतिशय गोड अशा समारंभासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अं, या ठिकाणी अं, आपल्या शिक्षिका आणि सर्वांच्या सामाजिक कार्यकर्त्या रेखा सावंत मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त खूप सारे लोक या ठिकाणी आलेले आहेत. रेखा सावंत ह्या खूप अं, प्रामाणिक अशा एक शाळा चालवतात आणि त्यांचं काम फार या कुरारमध्ये फार महत्वाचं काम असं आहे आणि या निमित्तानं या न्यूज चॅनलतर्फे सुद्धा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
काय बोलेल, आज वाढदिवस शुभेच्छा द्यायला एवढे सर्व लोक आले, काय बोलाल?
काय बोला, मी तर निशब्द आहे. सगळ्यांचं प्रेमच आहे, हे सगळे आले तिथे.
काय म्हणजे वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण बघतो की आपण घरामध्ये वाढदिवस साजरा करतो, एवढा मोठा हॉल घेऊन सर्व खर्चाला जमलाय, त्या सर्वांना काय बोलाल?
ते घरात तर करतातच, घरातले तर करतोच आपण, पण हे पण आपले घर परिवारच आहे ना. मित्रमंडळीशिवाय जीवन नाही आपल्याकडे. हे मित्रमंडळी आमचे एकदम खुशाल आहेत, म्हणून मग त्यांच्याबरोबरच मनवायचं ठरवलं.
क्या बोलेंगे, आज ताई का जन्मदिन है, आप आए.
पहले तो इनको बच्चे जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं देते हैं हम लोग और अ, कभी भी हमको कुछ भी जरूरत होती है, ताई के पास जाते हैं तो हमें इतनी सपोर्ट करती है, चाहे स्कूल का मामला हो या कुछ भी हो, बहुत ज्यादा हमें सपोर्ट करती है.
आप क्या कहना चाहेंगे आज ताई का जन्मदिन है?
रेखा सावंत जी को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं और आप जिस तरह समाज का जो कार्य करते हो, गरीब बच्चों को मुफ्त में पढ़ाना, सोशल एक्टिविटीज महिलाओं के लिए, लोकल लोकल सर्विस के लिए वो जो कर रहे हैं, उसके लिए बहुत अप्रिशिएट कर रहे हैं और हम चाहते हैं कि यहाँ पे वार्ड क्रमांक फोर्टी टू में वो नगर सेविका बन के आए, इतनी बहुत करते हैं.
काय बोलेल ताई, आज रेखाताईंचा वाढदिवस आहे, काय बोलाल?
आज मला सांगायला खूप आनंद होत आहे की आपल्या कुरारमधल्या राहणाऱ्या इथल्या रहिवासी रेखाताई सावंत यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर खूप सारं आहे. त्यांची जी शाळा आहे चंद्रभागा विद्यालय, त्या शाळेचं ते खूप चांगल्या प्रकारे काम पाहतात. गोरगरीब मुलांना तिथे मोफत शिक्षण दिलं जातं. व तसंच बाकी इतर जे काही सामाजिक कार्यक्रम असतात, कोणालाही मदत असो, कुठलंही काम असो, कुठल्याही क्षेत्रातलं असो, ते कधीही पाठी नाही धजत. कुठलंही काम असो, ते मध्ये रात्र असो दिवस असो, रेखाताईंना फक्त फोन केला की रेखाताई हजर असते आणि हा गुण त्यांचा आम्हाला खूप खूप आवडतो. आणि अशा व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. मी तर ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना चांगलं शतायुष्य लाभू दे आणि खूप उत्तम उत्तम आरोग्य त्यांना मिळू दे.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.